महाशिवरात्री निमित्त आस्था रोटी बँक यांच्या वतीने गरजू, निराधार व रुग्णांच्या नातेवाईकांना उपवासाच्या फराळाचे वाटप करण्यात आले. महाशिवरात्रीच्या पावन पर्वानिमित्त आस्था फाउंडेशन संचलित आस्था रोटी बँक यांच्या वतीने गरजू, निराधार व रुग्णांच्या नातेवाईकांना उपवासाच्या फराळाचे वाटप करण्यात आले. मंदिरात हर हर महादेवच्या जयघोषात भक्तिमय वातावरणात महादेवांच्या प्रतिमेची पूजा करण्यात आली. या प्रसंगी सुनील शरणार्थी, सचिन कुलकर्णी, ॲडव्होकेट नीता मकणी, ॲडव्होकेट साधना सांगवी, योग प्रभा मंडळ अध्यक्षा प्रभा कोडले, सल्लागार राजू हौशेट्टी, विजय छंचुरे उपस्थित होते. त्यानंतर सिव्हिल हॉस्पिटलमधील रुग्ण व नातेवाईक, निराधार वृद्धाश्रम, झोपडपट्टी परिसर व इतर गरजूंना साबुदाणा खिचडी, राजगिरा लाडू, वेफर्स, खजूर, ताक, शेंगदाणे, लाडू व फळांचे वितरण करण्यात आले.
सोलापूर शहर जिल्हावासियांना महाशिवरात्रीनिमित्त हार्दिक शुभेच्छा. आस्था रोटी बँकेच्या वतीने दरवर्षीप्रमाणे याही वर्षी सिव्हिल हॉस्पिटलमध्ये गरजूवंतांना, सिव्हिल हॉस्पिटल त्यांच्या नातेवाईकांना व रुग्णांना फराळाचं वाटप आस्था रोटी बँकेच्या वतीनं करण्यात आलेलं आहे. जेणेकरून ह्या येथील लोकांना की फराळाचा कुणीही काही देतं, परंतु आज महाशिवरात्रीनिमित्त त्यांचा फराळ जर कोणी उपवास करत असेल तर त्यांना फराळाचं मिळणार नाही. हा हेतू सोडून जर आस्था रोटी बँक हा कार्यक्रम करत आहे. जवळजवळ दीड ते दोन हजार फराळाचं वा वाटपाचं ह्या इथे करण्यात आलेलं आहे.
या सेवा कार्यामागे संस्थापक विजयकुमार छंचुरे यांची प्रेरणा असून स्वयंसेवकांनी निस्वार्थ भावनेने सहभाग घेतला. उपक्रमात विद्या सिंघम, सविता जोशी, संपदा जोशी, स्नेहा वनकुद्रे, अनिता तालिकोटी, पुष्कर पुकाळे आदी सहभागी झाले. आपल्या आनंदातील थोडासा अंश गरजूंना अर्पण करूया असा संदेश देत महाशिवरात्रीचे औचित्य साधून मानवतेची सेवा करण्यात आली.